तर हाय फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे आणि माझी मम्मी तर बनवणार आहे आपल्या सर्वांचे आवडते आप्पे. हाय माहिती.
हाय.
हाय. तर आता आम्ही बनवणार आहे आप्पे. आप्पेसाठी आता मी रवा भिजत घातलेला आहे कुठेतरी, तर बघू शकता हा रवा भिजत घातलेला आहे, त्यात ताक आहे, आपल्या सर्वांचा आवडता ताक. तर बघा आता दोन किंवा एक तीन मिनिटात आम्ही चालू करणार आहोत. तर त्याच्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावे. आणि तुम्हाला सांगते, जर तुम्ही एक ज्युनियर पहिलीपासून कुठल्याही लहान मुलाला किंवा मुलगीला गॅसजवळ घालवायचं नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवावे. तर मी दुसरीला आहे म्हणून मी गॅस जवळ आहे, बघू शकता गॅस चालू आहे. अरे गॅस कधी सण झालाय, थांबा तुम्हाला दाखवते गॅस. बघा गॅस चालू आहे आणि मी ते वर, कारण का मी दुसरीला आहे.